आपल्या आरोग्याचे तीन आधारस्तंभ म्हणजेच आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य यामध्ये निद्रेचा समावेश होतो. ही जर योग्य प्रकारे झाली तर आपले आरोग्य हे चांगल्या प्रकारे टिकून राहते. आणि ही निद्रा, ही झोप जर आपली वारंवार खंडित होत असेल, मध्ये मध्ये मोडत असेल तर आपण विविध आजारांना बळी हे पडू शकतो. तर असा जर आपल्याला निद्रानाशाचा त्रास असेल, खंडित निद्रेचा जर त्रास असेल तर आपण त्वरित याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. रात्रीच्या वेळी झोप ही मोडणे आणि ती वारंवार खंडित होणे हा त्रास बऱ्याच व्यक्तींना आहे. तर हा त्रास जेव्हा व्यक्तींना होत असतो त्यावेळेला दिवसभर कामामध्ये लक्ष लागत नाही, शरीरामध्ये आळस हा जाणवतो, तसेच भूक देखील त्यांना लागत नाही. याबरोबरच डोळ्यांची दिवसभर जळजळही जाणवत असते. असे जेव्हा आपली निद्रा खंडित होते, वारंवार तुटते, त्यावेळेला आपल्या आहारामध्ये काय बदल करायला हवा, आपल्या दिनचर्येमध्ये काय बदल करायला हवा, तसेच यामध्ये आयुर्वेद शास्त्रामध्ये काय उपचार सांगितलेले आहे याविषयी संपूर्ण व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, आपण नक्कीच बघून घ्यावा. तसेच विविध आजारांवर जर आयुर्वेदिक ट्रीटमेंट आपल्याला हवी असेल तर ऑनलाईन ट्रीटमेंट देखील आपण करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी नक्कीच वेळ दिली जाईल.